नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि महाराष्ट्रातील जनतेनो, आज आहे 26 जुलै 2025 आणि आजच्या हवामानाचा अंदाज अत्यंत महत्त्वाचा आहे. कुठे पडणार मुसळधार पाऊस, कुठे विजांचा इशारा आणि कोणत्या जिल्ह्यांना दिला आहे ऑरेंज अलर्ट, संपूर्ण माहिती या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. तर आज महाराष्ट्रात अनेक भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. कोकण, विदर्भ आणि मराठवाडा भागामध्ये पावसाची तीव्रता अधिक राहणार आहे. तर आपण पाहूया जिल्हानिहाय पावसाचा अंदाज कसा असणार आहे. तर पुणे, मुंबई आणि ठाणे या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. ट्रॅफिक आणि पाणी साचण्याची शक्यता हवामान खात्याने दिलेली आहे. नंतर कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी मुसळधार पाऊस, नदी नाले दुथडी भरून वाहण्याची शक्यता. नंतर नाशिक, नगर मध्यम ते जोरदार सरी, विजासह पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. नंतर नांदेड, लातूर, परभणी येथे तुरळक पाऊस, वातावरण दमट आणि ढगाळ वातावरण राहील. तर नागपूर, अकोला, वर्धा या जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडासह जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर ऑरेंज अलर्ट मुंबई, रायगड, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर पुणे, नाशिक, सोलापूर आणि बीड येथे येलो अलर्ट दिला आहे. वीज आणि वादळी वाऱ्याचा इशारा काही भागासाठी देण्यात आलेला आहे. 26 जुलैचा हा हवामान अंदाज तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर अशीच दररोजची अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. तर पुन्हा भेटूया उद्याच्या हवामान अंदाजासोबत. जय महाराष्ट्र, जय शेतकरी मित्रांनो.